डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर नो पार्किंग झोनचा फलक लावा, भारतीय दलित महासंघाची मागणी. इस्लामपूर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असणारे भीमतीर्थ व शिवतीर्थ या दोन्ही पुतळ्यांच्या समोर दुचाकी व चारचाकी वाहनांचे पार्किंग केले जात असून अनेक आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी वारंवार नगर परिषदेकडे अर्ज विनंती करून देखील नगर परिषद जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचे सांगण्यात आले आहे. आज भारतीय दलित महासंघाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर नो पार्किंग झोनचा फलक लावण्यात यावा या मागणीसाठी निवेदन देण्यात आले आहे. भविष्यामध्ये जर नो पार्किंग झोनचे फलक न लावल्यास भारतीय दलित महासंघाच्या वतीने तीव्र आंदोलन केले जाईल असा इशारा दिला आहे. यावेळी भारतीय दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष दिलीप मोरे, वाळवा तालुकाध्यक्ष पिराजी थोरवडे, शिराळा तालुकाध्यक्ष दयानंद शिवादातक, वाळवा तालुका महिला अध्यक्ष सारिका घोलप, लीला घोलप, समाजसेवक बाळासाहेब कांबळे इत्यादी उपस्थित होते.
तर आज आपण आहोत इस्लामपूर येथे. आज आपण पाहतो या शहरासमोरील सर्वात मोठा विषय असा आहे, सगळ्यात मोठी गंभीर अशी बाब आहे की या शहरामध्ये कोणत्याही प्रकारच्या पार्किंगची सुविधा नगर परिषद किंवा प्रशासनाने केलेली नसल्यामुळे या ठिकाणी अनेक घटनांना येथं सामोरे नागरिकांना जावं लागतंय. अशाच पद्धतीने आज भारतीय दलित महासंघाच्या वतीने एक निवेदन नगर परिषदेला देण्यात आलेलं आहे की या ठिकाणी असणारं भीमतीर्थ आणि शिवतीर्थ या छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर या ठिकाणी नागरिकांचं पार्किंग, गाड्या पार्किंग केल्या जातात. त्यामुळे या ठिकाणी ही जी पवित्रता आहे ती कायम राखण्यासाठी इथं नागरिक अपयशी ठरत आहेत आणि याकडे पूर्णपणे नगर परिषद प्रशासन पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. आज आपल्या बरोबर आहेत भारतीय दलित महासंघाचे शिराळा अध्यक्ष, त्यांची आपण चर्चा करणार आहोत की नक्की त्यांनी आज या निवेदनामध्ये काय मागण्या केलेल्या आहेत.
महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर इस्लामपूर या ठिकाणी आपण गेली अनेक वर्ष बघतो की तिथे वाहने पार्किंग केली जातात आणि या संदर्भात प्रशासनाला वारंवार आंबेडकरी चळवळीमधील लोकांनी निवेदन दिलेलं आहे. पण आता आम्ही अलीकडे या ठिकाणी बघतो आंबेडकरी चळवळीतील मोर्चे असतील, आंदोलने असतील किंवा विविध कार्यक्रम असतील ते या ठिकाणी घेतले जातात. या ठिकाणी जर बघितलं तर इस्लामपूर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी हे भीमतीर्थ व शिवतीर्थ हे पवित्र ठिकाण आहे आणि यासमोर वाहने पार्किंग केली जातात, ही दुर्दैवाची बाब आहे. म्हणून आज आम्ही इस्लामपूर नगर परिषद प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर नो पार्किंग झोन असा फलक लावावा. जर तसं जर नाही जर केलं तर जो काय कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार आहे त्याला सर्वस्वी इस्लामपूर नगर परिषद प्रशासन जबाबदार राहील याच्या आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे. आणि जर तसा फलक जर या ठिकाणी नाही लागला तर आम्ही भारतीय दलित महासंघाच्या वतीने तीव्र स्वरूपाचा असा आंदोलन छेडू असा आम्ही या ठिकाणी त्यांना इशारा दिलेला आहे.
मी वाळवा तालुका भारतीय दलित महासंघाचा तालुका अध्यक्ष. ते बरेच दिवस झाले इथं असं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर जे पार्किंग जे होतंय त्याच्यावर मागच्या वेळी आम्ही सांगली डिजिटलला एक बाईट दिली होती की बाबा सदर हा पार्किंगचा जो विषय आहे तो नगरपालिकेने किंवा वाहतूक नियंत्रण यांनी तो मिटवावा. परंतु तसं काही झालं नाही की आता ते कार्यक्रम वगैरे असतात. 6 डिसेंबरला परवा इथं महावंदना देण्यासाठी आम्ही आलो असता बऱ्याच गाड्या इथं पार्किंग होत्या. तर असं प्रशासनाला आमचं असं सांगणं आहे की हे वेळेत थांबवावं, नाहीतर भारतीय दलित महासंघ हा पुढचे हे जे दिशा जे आहे ना ते तीव्र करणार आहे. जय भीम. आज आम्ही भारतीय दलित महासंघाच्या वतीनं इस्लामपूर नगर परिषद यांना निवेदन दिलेलं आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर जे काय वाहने पार्किंग केली जातात ते या ठिकाणी नो पार्किंग झोन असा फलक लावण्यात यावा असा आम्ही निवेदन आज इस्लामपूर नगर परिषदेला दिलेलं आहे. तर या ठिकाणी आपण बघितलं तर इस्लामपूर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आहे. हे शिवतीर्थ व भीमतीर्थ हे पवित्र असं ठिकाण आहे. पण या ठिकाणी आंबेडकरी चळवळीतील लोकांचे काही मोर्चे असतील, आंदोलने असतील, विविध कार्यक्रम असतील, हे जर घ्यायचं झालं तर ह्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या समोर येऊन त्यांना मानवंदना देऊन घेतले जातात. पण या ठिकाणी समस्या अशी आहे की सतत इथे वाहनं पार्किंग केली जातात. त्यामुळं इथे काय कार्यक्रम घ्यायचं म्हटलं तर भरपूर अडचणी येतात. त्यामुळे आम्ही इस्लामपूर नगर परिषदेला निवेदन दिलेलं आहे, तुम्ही तात्काळ या ठिकाणी नो पार्किंग झोनचा फलक लावावा, अन्यथा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न जर निर्माण झाला तर त्याला सर्वस्वी जबाबदार हे इस्लामपूर नगर परिषद प्रशासन असेल असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे आणि त्यांना विनंती केलेलं आहे. तर त्यांनी सांगितलेलं आहे थोड्या दिवसामध्ये या ठिकाणी आम्ही नो पार्किंग झोनचा फलक लावू व या ठिकाणी कोणतीही वाहने पार्किंग केली जाणार नाहीत अशी त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे.
तर आपण पाहिलं या ठिकाणी इस्लामपूरच्या मध्यवर्ती ठिकाणी असणारे शिवतीर्थ आणि भीमतीर्थ या ठिकाणी नागरिकांकडून दुचाकी आणि चारचाकी वाहनांचं पार्किंग केलं जात आहे. आणि या ठिकाणी इस्लामपूर शहरामध्ये आंबेडकरी चळवळीचे आंदोलन असो किंवा कोणताही कार्यक्रम असो, सुरुवातीला छत्रपती शिवराय आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास मानवंदना देऊन त्या कार्यक्रमाला सुरुवात होते. परंतु अशा वेळी या ठिकाणी गाड्यांचं पार्किंग केलं जातं, त्यामुळे तो अडथळा येतोय. तर भारतीय दलित महासंघाच्या वतीनं या ठिकाणी नो पार्किंगचा बोर्ड लावण्यात यावा अशी विनंती नगर परिषदेला केलेली आहे. जर तसं नाही झालं तर भविष्यामध्ये या ठिकाणी तीव्र असं आंदोलन केलं जाईल आणि पुढे होणारी जी काय प्रशासनाची किंवा कायदा सुव्यवस्था याबाबत सर्व जबाबदारी नगर परिषद राहील असंही त्यांनी या ठिकाणी इशारा दिलेला आहे. कॅमेरामन निरकार बंद, Nitin Walande, Sangli digital, Islampur.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.